आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियान च्या वतीने तोंडावर क पट्ट्या बांधून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपयांच्या गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा. सोमनाथपुरातील गायरान जमिनी भूमाप यांनी ताब्यात घेऊन त्या जमिनीवर गेल्या दोन वर्षांपासून खुल्या उत्खनन करण्यात येत आहे. त्यांच्याकडून चारशे रुपये ब्रासप्रमाणे रॉयल्टी वसूल करा. त्यांच्या सातबारावर बोजा टाका. या जमिनी बेघर लोकांना द्या. उदगीर तालुक्यात गेल्या तीन वर्षांपासून हाऊस चालू आहे, तो थांबवा. गेल्या तीन वर्षापासून तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी गणेश शिवरे, शंकर जाधव, तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्या कारभाराची चौकशी करून त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करा. अशा विविध बघण्यासाठी हे सत्याग्रह करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार, प्रसिद्ध प्रमुख संजय राठोड, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आडे, शहराध्यक्ष नरसिंग गोखले, अंबादास पाटील, नरसिंग गुरमे, अमोल सूर्यवंशी, राजकुमार गाथाडे, शेख सरवर, गोरख वाघमारे, राजू होळकर, पप्पू शेवाळे, गंगाधर शेवाळे, राजकुमार कारभारी आदी उपस्थित होते.
शंभर कोटी गौण खनिज घोटाळा चौकशी, शंभर कोटी गौण खनिज घोटाळा चौकशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
सोमनाथपुरातील गायरान जमीन बेघरांना, सोमनाथपुरातील गायरान जमीन बेघरांना, गायरान जमिनीवर उत्खनन करा कारवाई, गायरान जमिनीवर उत्खनन करा कारवाई.
मिळालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
शंभर कोटीच्या गौण खनिज घोटाळा चौकशी वाळू माफिया दादागिरी वाळू माफिया दादागिरी
झालीच पाहिजे. बंद झालीच पाहिजे. बंद झालीच पाहिजे. बंद झाले पाहिजे.
गेल्या तीस दहा दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आमचे पदाधिकारी सातत्याने या ठिकाणी उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गौण खनिज घोटाळा चौकशी करा या मागणीसाठी सातत्याने आंदोलन करतात. आज प्रशासन आंदोलन बाहेर झालं, मुख्य झालं म्हणून या ठिकाणी आज तोंडावर काळ्या पट्ट्यामध्ये मुख्य सत्याग्रह या ठिकाणी करतात आणि प्रशासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी करतात. वर्ष वर्ष आंदोलन करून तुम्ही न्याय देत नाही. शंभर कोटी गौण खनिज घोटाळा चौकशी होत नाही. उदगीर तालुक्यामध्ये जवळ शंभर कोटी रुपये गौण खनिज घोटाळा घोटाळा चाललेला आहे आणि त्याची चौकशी करावी मागणी सातत्याने घेत आहोत. सोमनाथपूरमध्ये गायरान जमिनीवर ताबा त्या भूमाफियाने मिळवला आणि त्या जमिनी ताब्यात घेऊन नेमबाई त्या ठिकाणी उत्खनन करतायत आणि नेमबाई उत्खनन थांबवा, त्याच्यावर कारवाई करा. ज्याने ज्याने तरी गायरान जमीन नावावर केल्यात त्या लोकांच्या सातबाऱ्यावर हे बोजा टाका अशी मागणी करून देखील प्रशासन आजपर्यंत शासनाचं काम करत असताना कारवाई करत नाही. कारण जवळपास वीस ते एकवीस लोकांनी या ठिकाणी आज मालमत्ता ती मालमत्ता नावावर करून घेतली आहे. मात्र नेमबाहेरपर्यंत त्याने उत्खनन केलं जात आहे आणि कारवाई त्या ठिकाणी होत नाही. म्हणून बहुजन विकास अभियानची मागणी आहे, जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही, वाळू माफियाला अवधपणे वाळू वाहतूक करतायत. उदगीर शहरामध्ये वाळू वाहतूक का- नेमबाहेर केली जाते, राहायची नाही, काहीच नाही. अशा सर्व ठिकाणावर कारवाई व्हावी. जे गायरान जमीन ताब्यात घ्यायची, गायरान जमीन गोरगरिबांना त्या जमीन देण्यात यावा, या मागणीसाठी सातत्याने आमचे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत प्रशासनाला असे विविध सत्याग्रह करून आम्ही जाहीर करणार सांगितलं. जय हिंद.